नमस्कार मंडळी, Marathi HUB या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. गणगण गणात बोते. तर आज आहे छत्रपती शिवाजी महाराज यांची 344वी पुण्यतिथी. आजही छत्रपती शिवाजी महाराज आपल्या सर्वांच्याच मनामनात आहेत. त्यांच्या शौर्याबद्दल, धाडसाबद्दल, कर्तृत्वाबद्दल आजही प्रत्येकाच्या मनात आदर आहे, प्रेम आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेल्या अपार कष्टामुळे स्वराज्याची स्थापना झाली. त्यांच्या दूरदृष्टीमुळे स्वराज्याचे स्वप्न साकार झाले. स्वराज्य आणि मराठा साम्राज्याचा विस्तार होत असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी सागरी सीमांचं रक्षण करण्यासाठी शक्तिशाली आरमार उभारले. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांना भारतीय नौदलाचे जनक असंही म्हटलं जातं. त्यांनी मराठी नौदल दलाची स्थापना केली, तटबंदीचे नौदल तळ बांधले, तसेच नाविन्यपूर्ण नौदल रणनीती सादर केली. तसेच त्यांच्या नौदलाच्या प्रयत्नांनी भारतातील भविष्यातील सागरी ऑपरेशनसाठी पाया घातला आणि तो नेहमीच अभ्यासाचा आणि कौतुकाचा विषय राहिला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या व्यक्तिमत्वातले अनेक गुण आजही प्रत्येकाने आत्मसात करण्यासारखे आहेत. ते स्त्रियांचा, गोरगरिबांचा, वडीलधाऱ्या व्यक्तींचा कायमच सन्मान करत असत. त्यांना स्त्रियांवर झालेले अत्याचार अजिबातच सहन होत नसत. अत्याचार करणाऱ्यांना ते ताबडतोब शिक्षा सुनावत. जनतेच्या संरक्षणासाठी आणि जनतेच्या हितासाठी ते कायमच योग्य आणि भल्याचाच निर्णय घेत. शिवरायांकडे असलेले नेतृत्व कौशल्य हे शिकण्यासारखे आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी कायमच माणसे जोडली. त्यांना जीवाला जीव लावणारे असे साथीदार भेटले. स्वराज्याच्या स्थापनेसाठी एकत्र आलेल्या त्यांच्या साथीदारांनी, मावळ्यांनी त्यांना शेवटपर्यंत साथ दिली. यातूनच त्यांच्या व्यक्तिमत्वाचे दर्शन घडते. छत्रपती शिवाजी महाराजांना लहानपणापासूनच अन्याय सहन होत नसे. राजमाता जिजाऊ यांनी त्यांच्यावर केलेले संस्कार, प्रेम, त्यांना दिलेली शिकवण ही त्यांच्या व्यक्तिमत्वात कायमच दिसत आली आहे. त्यांच्या अफाट व्यक्तिमत्वाचे कौतुक करणे त्यामुळेच थांबत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपली संस्कृती अबाधित ठेवण्यासाठी अनेक प्रयत्न केले. त्यांनी मराठी आणि संस्कृत भाषेला जास्तीत जास्त प्रोत्साहन मिळावे म्हणून कायमच कठोर प्रयत्न केले. 3 एप्रिल 1680 रोजी अवघ्या वयाच्या 50व्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी अखेरचा श्वास घेतला. अशा थोर स्त्रियांचा सन्मान करणाऱ्या, जनतेच्या भल्याचा अहोरात्र विचार करणाऱ्या राजाला मानाचा मुजरा. पराक्रमी योद्धा, कुशल रणनीतिकार, वीर महानायक छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यास शतशत प्रणाम. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.